कोल्हापूर खंडपीठासाठी अधिवक्ता संघाची पंढरपूर ते कोल्हापूर रथयात्रा. मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापुरात खंडपीठ व्हावे या मागणीसाठी आज पंढरपूर अधिवक्ता संघाच्या वतीने पंढरपूर ते कोल्हापूर अशी खंडपीठ रथयात्रा सुरू करण्यात आली. सोलापूर, सातारा, सांगली अशा तीन जिल्ह्यात मार्गक्रमण करून ही रथयात्रा कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरापर्यंत जाऊन पोहोचणार आहे. या निमित्ताने सरकारला सद्बुद्धी देऊन कोल्हापुरात खंडपीठ स्थापन व्हावे असे साकडे अधिवक्ता संघाच्या वतीने विठ्ठलास घालण्यात आले.
पंढरपूर अधिवक्ता संघामार्फत आज रोजी कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे यासाठी आज आम्ही भव्य असे रथयात्रा काढलेली आहे. या रथयात्रामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे सहा जिल्ह्याचे वकील मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. तसेच विठुरायाकडे आम्ही असं साकडं घातलेलं आहे की लवकरात लवकर शासनाला तसेच उच्च न्यायालय यांना उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूर येथे स्थापन करायची सुविधा द्यावं आणि लवकरात लवकर कोल्हापूर खंडपीठ स्थापन व्हावे, जेणेकरून गोरगरीब जनता, पक्षकार आणि सगळ्यांना तिथं जाणं सोयीस्कर होईल असं आम्ही आज रोजी आवाहन करत आहोत.